सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज होती भोगी आणि भोगी म्हटलं म्हणजे आपल्या मकर संक्रांतीचा पहिला दिवस आणि मकर संक्रांत म्हटलं म्हणजे आपल्या नवीन वर्षाचा हा पहिला सण. तर संध्याकाळी ते देवपूजेला छान अशी सुरुवात केलेली होती. दिवसभराची कामे तर आपली असतातच, मात्र छान फ्रेश होऊन प्रसन्न मनाने छान अशी देवपूजा केली. दिवे वगैरे लावून घेतले. तुळशीजवळ, पुढे उमरट्याला, दाराजवळ एक छान असा देवाजवळ, नंतर धूपदीप वाढून घेतला. अगदी शांत घरामध्ये छान असं गोमूत्र शिंपडलं, दशांग धूप लावली आणि मग काय संध्याकाळच्या सेवेला मात्र सुरुवात केली. संध्याकाळच्या सेवेमध्ये घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण व्हावं, घरामध्ये आपल्याला प्रसन्न वाटावं म्हणून आपण दररोज घरामध्ये धूपदीप जेव्हा लावतो किंवा दिवे लावतो त्यावेळेला मात्र संध्याकाळी आपण कालभैरवाष्टकचं पठण केलं पाहिजे. तर एक वेळा तरी संध्याकाळी देवपूजेमध्ये कालभैरवाष्टक वाचलं गेलं पाहिजे. त्याच पद्धतीने ते छान असे दिवे वगैरे लावून झाले आणि मी सुद्धा इथे कालभैरवाष्टक वाचून घेतलं. नंतर लगेचच स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय ज्या पद्धतीने आपल्याला दररोज वाचायचे सांगितलेले आहे तेच आपण वाचत असतो. पण मी तर पारायण लावलेलं आहे म्हटल्यावर पूर्ण स्वामी चरित्र माझं इथे आज वाचून झालेलं होतं संध्याकाळी. नंतर लगेचच 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या 11 माळी छान असा जप झाला. सगळीकडे दिवे वगैरे लावून झाले, दशांग धूप लावली, नंतर तारक मंत्र लावला आणि मात्र स्वयंपाकाला सुरुवात केली. कारण बघा, तुम्हाला सांगितलं का उद्या संक्रांत आहे, त्याची छोटी मोठी तयारी करून घ्यायची होती आणि पुन्हा उद्या तेच जर उशीर होणारच आहे म्हटल्यावर आधीच जी काही कामे आहेत ती मात्र आवरून घ्यायला हवी. आणि छान वाटतं संध्याकाळी जेव्हा आपण छान प्रसन्न मनाने 7 वाजेपासून स्वयंपाकाला सुरुवात करतो. कारण देवपूजेची योग्य वेळ जी आहे ना ती म्हणजे फक्त जी योग्य देवपूजेची जी योग्य वेळ आहे ना ती आहे आपले 6 ते 7 पर्यंत. आणि मग काय इथे नेहमीप्रमाणे सेवा झाल्या छान. त्याच्यानंतर लगेचच मी इथे दूध सुद्धा आलेलं होतं 7 वाजेला, ते सुद्धा तापवून घेतलं आणि साईडला एका कुकरमध्ये मी थोडीशी, म्हणजे जास्त नाही बट थोडीशी जी काही चणा डाळ असते आपली ती टाकलेली होती, म्हणजे हरभऱ्याची डाळ असते ती भिजत म्हणजे टाकून दिलेली होती आणि 3 शिट्ट्या लावून घेतल्या. अगदी 1 कपच डाळ मला करायची होती, कारण उद्यासाठी मला पुरण बनवायचं होतं. महाराजांना पुरणपोळी खूप जास्त आवडते आणि मकर संक्रांत म्हटलं म्हणजे गोडधोड बनवायलाच हवं. आणि आपल्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं होतं का काहीतरी गोडचा नैवेद्य, मात्र पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. जर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणं शक्य झाला नसेल तर तुम्ही काहीतरी गोडचा नैवेद्य दाखवू शकता, खीर, बासुंदी अशा प्रकारे.
मी सुद्धा इथे 3 शिट्या लावून झाल्या. डाळ अगदी छान अशी मॅश झालेली होती, शिजलेली होती आणि म्हटलं लगेचच चला मग त्याच्यामध्ये गूळ टाकला. गूळ थोडा जास्तीचा टाकलेला होता कारण पुरणपोळी ही गोडच लागते आणि थोडंच पुरण मी टाकलेलं होतं. एवढं पुरण सुद्धा आम्हाला खूप जास्त पुरेसं आहे आणि त्यामधून सुद्धा बरंचसं पुरण हे शिल्लक राहणार होतं. म्हटल्यावर थोडंच बनवू म्हटलं. तर जे काही पुरण होतं ना त्यामध्ये गूळ टाकला आणि गूळ टाकल्याच्या नंतर अगदी छान असं जे काही पुरण होतं ते तयार झालेलं होतं. म्हणून गरमागरमच चाळणीमध्ये मॅश केलं, कारण गरमागरम जेव्हा मॅश करतो ना तेव्हा अगदी छान असं पुरण तयार होतं. डाळ जर थंड होऊ दिली असती तर नंतर ते पुरणसुद्धा अजिबात मॅश झालं नसतं. साईडला त्याच कुकरमध्ये मी आधी 2 ते 3 आलू छान असे शिटी लावून घेतलेले होते, कारण मला इथे आलूची भाजीसुद्धा बनवून घ्यायची होती. आणि नंतर तेच कुकर छान असं वॉश केलं आणि त्याच्यामध्ये डाळ लावली, कारण अशीच कामं केली तर भांडीसुद्धा कमी निघतात आणि नंतर रात्रीसुद्धा भांडी आपल्याला घासायला जास्त त्रास होत नाही, कारण दिवसभर आपलं तेच काम सुरू असतं. दुपारची कामे बऱ्यापैकी होती म्हटल्यावर संध्याकाळीच मला आज पुरण बनवावं लागलं, नाहीतर मी दुपारीच जो वेळ असतो माझ्याकडे त्याच्यामध्ये पुरण बनवत असते. पण आता सेवासुद्धा वाढवल्या आहेत म्हटल्यावर थोडंसं राहतंच का टाईम मॅनेजमेंट मात्र आपल्याला करून घ्यावं लागतं. अचानक संध्याकाळी ठरलं का पुरण लावायचं आहे, जर आधीच ठरलेलं असतं सकाळीच तर दुपारी छान असं पुरण तयार झालेलं असतं. पण आता स्वयंपाकाची सुद्धा घाई होती आणि पुरणाची सुद्धा, म्हणून म्हटलं चला थोडीशीच डाळ लावायची आहे म्हटल्यावर लवकर लवकर होईल. पुन्हा उद्या जर पुरण बनवायचं म्हटलं तर अजिबात शक्य नाही आहे, कारण सकाळी केंद्रात जायचं, आरतीला जायचं, सकाळच्या सेवा असतात, स्वयंपाक असतो आणि त्यावेळेस मात्र पुरण बनवलं जाणार नाही. म्हणून मी छान असं संध्याकाळी छान असं पुरण बनवून घेतलेलं होतं. आणि बघा अगदी छान पुरण माझं जे काही होतं ना मऊ लुसलुशीत, जी काही डाळ वगैरे खाली लागलेली होती तिच्यामध्ये थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून दिलं, म्हणजे जोपर्यंत स्वयंपाक होणार होता तोपर्यंत कुकर मला छान असं घासता येईल. आणि बघा इतकं व्यवस्थित असं मॅश केलं होतं, गरमागरम होती म्हणून छान मॅश सुद्धा झालेलं होतं. आणि लास्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल का एवढंच पुरण मला बनवायचं होतं आणि छान मऊ लुसलुशीत पुरण झालेलं होतं. म्हटल्यावर पुरणपोळ्या सुद्धा छानच होणार. कशा होत आहेत पुरणपोळ्या हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मात्र नक्की बघायला मिळेल. जेव्हा सण असतात किंवा सणवारांमध्ये आपल्याकडे घाई असते तेव्हा जर आपण अशा प्रकारे प्रिपरेशन करून ठेवलं तर नक्कीच मात्र आपला जो काही वेळ आहे उद्याचा तो वाचणार आहे. म्हटल्यावर आपण थोडंसं रिलॅक्समध्ये बाकीची कामं आवरू शकतो. बघा आज होता भोगी सण. संक्रांत आणि भोगीचं नातं काय जर तुम्हाला माहिती नसेल तर आज मात्र निश्चितच ऐकून घ्या. न खाई भोगी तो सदा रोगी असे का म्हणतात जाणून घ्या. मकर संक्रांत 3 दिवस साजरी केली जाते. ज्याप्रमाणे आपण दिवाळीचे 5 दिवस असतात अगदीच त्याच पद्धतीने मकर संक्रांतही 3 दिवस साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती म्हणजे भोगी. आपण भोगी का साजरी करतो, तसेच भोगीच्या दिवशी इंद्र देवाची आठवण का काढली जाते जाणून घेऊया.
कोमल दामुद्र. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी सण साजरा केला जातो. यंदा हा सण 13 जानेवारीला आलेला होता. हा सण तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मात्र खूप आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात. छान असं तीळ लावून अभ्यंग स्नान करत असतात. तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी 3 दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते, कारण त्याचे खूप जास्त महत्त्व आहे. तर बघा, भोगी म्हणजेच काय, तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दच अर्थ आहे आनंद घेणारा व उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद मात्र हा उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. इंद्रदेवाची आठवण आपण काढत असतो आणि त्याच दिवशी इंद्रदेवाची आठवण का काढली जाते, तर बघा, भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते किंवा त्याने त्या दिवशी प्रार्थना केली होती का आपल्या धर्तीवर छान असं पीक पिकावं अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावीत अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती सुद्धा दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या दिवशी कर्मचाऱ्यांना काही भेटवस्तू म्हणून सुद्धा देत असतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरींचा मात्र आस्वाद घेतात. या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास मात्र सज्ज होतो. भोगी देणे म्हणजेच काय, जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवणाला बोलवले जाते किंवा त्या पदार्थाचा शिधा तिच्या घरी पोहोचवला जातो, यालाच भोगी देणे म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात. घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान करून नवनवीन मात्र कपडे छान असे परिधान करत असतात. मुली आणि महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरी गेलेल्या मुली भोगीचा आनंद उत्सव मात्र साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. अशा प्रकारे कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंद उत्सव मात्र त्या दिवशी साजरा करत असतात.
न खाई भोगी तो सदा रोगी. भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते. भोगीची भाजी खूप पौष्टिक असते. मराठवाड्यात या भाजीला खिंगट म्हणतात. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या ज्या ज्या काही ह्या सीझनमध्ये उपलब्ध असतात या सर्वांची मिळून केलेली लेकूरवाडी भाजी तिला असेही म्हणतात. थंडीमध्ये विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्यामुळे भोगीची भाजी शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ले जाते. भोगीची भाजी अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळ असतात. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीत थोडा फरक मात्र असतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी या तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचं कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी आणि खिचडीचा नैवेद्य दाखवून सवासणीसह सर्वजण मात्र एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवासणीला दान दक्षिणा सुद्धा देण्याची पद्धत आहे. भोगी संदर्भात तुम्ही ऐकलं असेल ना, न काही भोगी तो सदा रोगी असे म्हटलं जातं. म्हणून भोगी या शब्दाचा शब्दशः असा अर्थ आहे की आनंद घेणारा व उपभोग घेणारा असा एकत्र सण तो असतो, तो म्हणजे भोगी. बघा, शिशुसंस्कार म्हणून बोरहाण संक्रांत सण आनंद व गोडवा घेऊन येतो. नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्त्वाची आहे त्याचप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशुसंस्कार म्हणून बोरहाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या या काळात हे बोरहाण घातलं जातं. ज्या दिवशी बोरहाण करणार त्या दिवशी बाळाला काळं झबलं किंवा छान असं हलव्याचे दागिने घातले जातात. या कार्यक्रमासाठी बोलवलेल्या लहान लहान मुलांच्या मध्ये बसून बाळाचं औक्षण केलं जातं. नंतर त्याच्या डोक्यावर चुरमुरे, हलवा, बोरं, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुटे पैसे, चॉकलेट, गोळा हे सर्व एकत्र करून टाकलं जातं. जमलेल्या इतर मुलांनी हे सर्व पदार्थ वेचून घरी घेऊन जायचे असतात. घरी आलेल्या सुवासिनींना हळद कुंकू दिलं जातं. बोराण घातल्यावर मुलाच्या पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज यामध्ये आहे. बोराणाच्या निमित्ताने बोरं, ऊस, हलवा हे सर्व पदार्थ मात्र मुलं खातात. नवीन पद्धत किंवा नवीन चव मुलांना कळते. बऱ्याच घरात मुलं 5 वर्ष होईपर्यंत त्याचं बोरहाण केलं जातं. या निमित्ताने लहान मोठ्या सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. लहान मुलांबरोबरच मोठी मंडळी पण आपण आनंद मात्र नक्कीच साजरा करत असतो. तर बघितला तुम्ही, शब्दशः अर्थ मात्र या भोगीचा आहे. छान असं बोराण घालून आनंद करतो. सुवासिनी ह्या दिवसापासून छान असं हळदी कुंकू करतात, वाणाचे साहित्य देतात, ते म्हणजे रथसप्तमीपर्यंत.
भोगी देणे म्हणजे काय किंवा न काही भोगी तो सदा रोगी असं का म्हटलं जाते, तर ह्या हिवाळ्यामध्ये आपण म्हणतो का हिवाळ्यामध्ये खूप जास्त भाज्या ह्या अवेलेबल झालेल्या असतात किंवा स्वस्त असतात. म्हणून ज्या जे पीक हिवाळ्यामध्ये येतं, मग ते शेतामध्ये असू दे किंवा मार्केटमध्ये आपल्याला जिथून मिळेल त्या पद्धतीने ते आणून त्याची पूजा करून आणि त्या सर्व मिश्रित करून त्यांचं जेवण बनवलं जातं. ते तर आपण खातच असतो. तर अशा प्रकारे भोगी हा सण मकर संक्रांतीचा पहिला दिवस अशा प्रकारे साजरा केला जातो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तर तुम्हाला माहितीच आहे, जो की ब्लॉग आता आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स आणि महत्त्वपूर्ण ब्लॉग्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवले जातील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.